CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society Chikhli.
Chikhli MIDC मध्ये जिनिंग फॅक्टरीला आग, आग विझवण्याचे काम सुरू. Chikhli येथील अभयसिंग जैन यांच्या जिनिंगला आज दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास आग लागली. अग्निशमन विभागाच्या गाड्या घटनास्थळावर पोहोचले असून आग विझवण्याचे काम जोरात सुरू आहे. आग लागली की लावली या तर्कवितर्कांना उधाण आले, मात्र लाखोंचे नुकसान झाल्याचे समजते.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.